नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान ही एक वस्तू घरी विकत आणा, माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड निवास करतील. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्सवात आणि थाटामाटात साजरा केला जातो. या सणापासूनच हिंदू नववर्षाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार भारतात दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला अर्थात वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहे. हा योग सकाळी 7:32 सुरू होणार आहे. गुढीपाडवा हा आपल्या मराठी लोकांचा नववर्ष समजला जातो. हिंदू धर्मामध्ये याचे विशेष महत्त्व आहे. तसेच गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून समजला जातो. गुढीपाडव्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा व शुभ मानला जातो. हा दिवस कुठलेही शुभकार्य करण्यासाठी परिपूर्ण मानला जातो. या दिवशी चैत्र महिन्यातल्या प्रतिपदेपासून मराठी लोकांचा नववर्ष सुरू होतो व याच दिवशी चैत्र नवरात्रीची सुद्धा सुरुवात होते. या गुढीपाडव्याच्या दिवशी अमृतसिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग असे एकत्र जुळून आलेले आहेत आणि यामुळेच या दिवसाचे महत्त्व खूप अधिक पटीने वाढलेले आहे. गुढीपाडवा ही तिथी खूप शुभ मानली जाते. या दिवशी अनेक नवीन वस्तूची खरेदी केली जाते. काही वस्तू अशा असतात की त्याला या नवीन वर्षी खरेदी केल्यामुळे आपल्याला वर्षभर सुखासमाधानाचा व समृद्धीचा जातो. काही लोक या दिवशी सोने चांदी खरेदी करतात. त्याचबरोबर या दिवशी जमीन, वाहन, प्रॉपर्टी इत्यादी वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. सोने चांदी खरेदी करणे हे सर्वालाच शक्य होत नाही, तर सोन्यापेक्षाही अधिक मौल्यवान वस्तू आपण गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी केलात तर माता लक्ष्मी तुमच्या मागे मागे तुमच्या घरात प्रवेश करेल. इतके महत्त्व आहे या वस्तूचे. शास्त्रामध्ये या वस्तूला सोन्यापेक्षाही मौल्यवान म्हटलेले आहे. आपल्या घरात पैसा बरकत येत नसेल, पैसा येत नसेल, आलेला पैसा कुठे जातोय हे समजत नसेल, विनाकारण पैसा खर्च होत आहे, असं जर तुमच्यासोबत घडत असेल तर ही एक वस्तू गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करून घरामध्ये आणावी. यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. या वस्तूमुळे घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाते व सकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करते. ही वस्तू कोणती आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहूयात. यावर्षी आपण सकाळी 8च्या अगोदर गुढी उभारावी. जर शक्य नसेल तर 10:30 पर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता. तर मंडळी, गुढी सकाळी उभारण्याचे नेमके कारण म्हणजे सकाळी सूर्यप्रकाशामध्ये एक अलौकिक तेज असते. हे तेज आपल्या समृद्धीच्या गुढीवर सकाळचा सूर्यप्रकाश पडत असेल तर आपल्यासाठी हा भाग्योदय मानला जातो. सूर्यदेव हे पृथ्वीवरील एकमेव दिसणारे ग्रह आहेत. तर आपण उभारलेल्या गुढीवर त्याचे सकाळचे पवित्र सूर्यकिरण पडल्यामुळे आपल्यासाठी ते शुभ फलदायी मानले जाते.
जेव्हा आपण गुढी घरामध्ये उतरवून आणतो तेव्हा गुढी उभारलेल्या सर्व वस्तूमध्ये सूर्याचे तेज सामावले जाते आणि वर्षभर आपल्याला हीच सकारात्मक ऊर्जा शुभफळ देऊ शकते. त्यासाठी गुढी सकाळीच उभारावी. तर मंडळी, आपण गुढी उभारताना तो तांब्याचा कलश जो ठेवतो ना, त्यावर सूर्यप्रकाश पडल्यामुळे तो तांब्या चमकू लागतो. हा चमकणारा तांब्या आपण जेव्हा घरामध्ये आणतो त्यावेळी आपलं भाग्यसुद्धा चमकू लागतं. आपण लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय करणार आहोत. स्नान वगैरे करून गुढी उभारायची आहे. त्यानंतर आपण कमळाचे बीज विकत आणायचे आहे, त्याला आपण कमलगठ्ठा असे म्हणतो. चला तर मग कमलगठ्ठ्याचा हा प्रभावी उपाय पाहूयात. जेव्हा आपण कमलगठ्ठा घरी आणतो त्याला शुद्ध जल कमलगठ्ठ्याचा हा प्रभावी उपाय पाहूयात. जेव्हा आपण कमलगठ्ठा घरी आणतो त्याचे शुद्ध जल व पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर एका प्लेटमध्ये चंदनाने स्वस्तिक बनवायचे आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये चंदनाने स्वस्तिक बनवायचे आहे. त्यावर हळदी कुंकू व मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदळावर आपण आणलेला कमलगठ्ठा ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुळशीची एक मंजुळा सुद्धा सोबत ठेवायची आहे. कमलगठ्ठ्याची विधिवत पूजा करायची आहे आणि ओम विष्णू लक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप तुम्ही 108 वेळा म्हणायचा आहे. पूर्ण झाल्यानंतर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. सर्व साहित्य त्या कपड्यामध्ये बांधायचं आहे व देवाऱ्यातील देवीच्या समोर ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी प्रदोष मुहूर्तावर म्हणजे 6 ते 6:30च्या दरम्यान आपल्याला ही पोटली मुख्य प्रवेशद्वाराला बांधायची आहे. ही पोटली तुम्ही बाहेरच्या बाजूला बांधू शकता किंवा आतल्या बाजूने सुद्धा बांधू शकता. कमळाचे फूल माता लक्ष्मीला त्याचबरोबर विष्णू भगवान यांना सुद्धा प्रिय आहे. म्हणून तर माता लक्ष्मी कमळामध्ये विराजमान आहेत. कमळ हे माता लक्ष्मीचे आसन आहे. ज्या घरात माता लक्ष्मीसाठी आसन तयार केलेलं आहे त्या घरात माता लक्ष्मी धावत पळत येतात, आपल्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. म्हणूनच आपण आपल्या प्रवेशद्वारावर कमलगठ्ठा बांधून माता लक्ष्मीचं आसन तयार करत आहोत. घरात सुख समृद्धी धनसंपदा टिकून राहावी, बरकत यावी यासाठी आपण गुढीपाडवा म्हणजे नववर्षाच्या दिवशी आपणास हा कमलगठ्ठ्याचा उपाय करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.